नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, HOTS प्रश्नांमधला 17वा प्रश्न मित्रांनो आज आपण सुरू करतोय. या अगोदर आपण 16 प्रश्न बघितलेत. हा जो 17वा प्रश्न आहे तो वर्गसमीकरणे या प्रकरणातला आहे आणि वर्गसमीकरणे प्रकरणातला हा चौथा HOTS प्रश्न आपण बघतोय. या सिरीजमध्ये आतापर्यंत आपण 16 HOTS प्रश्न बघितलेत. अगोदरचे प्रश्न जर तुम्ही नसतील बघितले तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून अगोदरचे प्रश्न तुम्ही बघून घ्या. ही सिरीज खूप महत्त्वाची आहे, कारण या सिरीजमध्ये आपण असे प्रश्न बघतोय की जे प्रश्न आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलेले आहेत आणि येत्या काळामध्ये बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतात, असे प्रश्न आपण या सगळ्या सिरीजमध्ये बघतो. त्यामुळे हे सगळे प्रश्न आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. ओके, हळूहळू आपण इतर सर्व प्रकरणांचे सुद्धा HOTS प्रश्न आपल्या YouTube चॅनलवरती आपण अपडेट करण्याचा प्रयत्न करू. आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे मित्रांनो, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप अजूनपर्यंत तुम्ही जॉईन नसेल केला तर प्लीज आत्ताच आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा, जेणेकरून त्या ग्रुपवरती तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी, बऱ्याचशा अपडेट मिळतील. ओके, आणखी सगळ्यात महत्त्वाचे अपडेट म्हणजे आपला एक ॲप आपण तयार केला आहे Creative Math Marathi, आणि त्यावरती स्पेशल इयत्ता 10वीच्या मुलांसाठी गणित भाग 1 आणि 2च्या इम्पॉर्टंट प्रश्नांचा एक कोर्स आपण क्रिएट केला आहे. तो फक्त 499 रुपयाला आहे. तो कोर्स तुम्ही परचेस करून गणित भाग 1 आणि 2ची बोर्ड परीक्षा 2024च्या अनुषंगाने संपूर्ण तयारी तुम्ही करून घ्याल. ठीक आहे, आता आपण जाऊयात पुढे. बघा, यामध्ये हा जो प्रश्न आपल्याला दिसतोय हा प्रश्न ऑलरेडी बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेला मित्रांनो एकदा, त्यामुळे खूप महत्त्वाचा आहे. मला तर वाटतं मागच्या वर्षी का त्याच्या मागच्या वर्षी पण एक वर्षी हा प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलाय. यामध्ये काय दिले बघा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की 460 या संख्येला एका नैसर्गिक संख्येने भागल्यास भागाकार भाजकाच्या 9 पटीपेक्षा 2 ने अधिक येत असून बाकी 9 येते, तर भागाकार व भाजक किती? बघा, एकदम सोपा प्रश्न आहे मित्रांनो, जबरदस्त प्रश्न आहे. आपण बघा नीट समजून घ्या. पहिली गोष्ट बघा, 460 या संख्येला एका नैसर्गिक संख्येने भागल्यास भागाकार भाजकाच्या 9 पटीपेक्षा 2 ने अधिक येतो. आता भाजक जो आहे आपण, आता बघा 460 ला एका संख्येने भागायचं आहे, म्हणजे समजा मी तुम्हाला एक सांगतो, 460 आहे, याला मी कोणी भागतोय, समजा एका संख्येने भागले x ने, x ने भागल्यास काय होतं, भागाकार भाजकाच्या 9 पटीपेक्षा 2 ने जास्त येतो. हा जो आहे ना तो भाजक असतो, काय असतो भाजक, आणि भाजप नाही बरं का, भाजक नाही तर म्हणाल भाजप, सध्या सगळे इलेक्शनची गडबड चालू आहे, भाजक क म्हणा, प नका म्हणू, हा भाज्य आपला, ओके, हा आपला आहे भाज्य. ओके, आता त्याच्यामध्ये जो भागाकार जो आहे, आता भागाकार काय होतोय, भाजकाच्या, भाजकाच्या म्हणजे एक्सच्या 9 पटीपेक्षा म्हणजे 9x पेक्षा 2 ने अधिक आहे म्हणजे +2 आहे, आणि ते सगळं असून बाकी 5 येते, बाकी किती येते बाबा, 5 येते. ही झाली आपली बाकी, बाकी येते 5. तर आपल्याला सांगितलंय की भागाकार व भाजक किती, हा भाजक x ची किंमत आणि हा भागाकार आपल्याला काढायचा आहे. ठीक आहे, आता आपण बघूयात प्रत्यक्षामध्ये कसं काय काढता येईल सगळं. बघा, पहिली गोष्ट आपण काय करू, भाजक जो आहे आपला, भाजक, भाजक आपला भाजक काय करू, x मानू. ठीक आहे, भाजक जर आपण x मानला तर आपला भागाकार जो आहे, भागाकार काय सांगितलंय? भागाकार जो आहे तो भाजकाच्या, भाजकाच्या म्हणजे काय, भाजक आपण x मानलंय, एक्सच्या 9 पटीपेक्षा, 9 पटीपेक्षा म्हणजे गुणिले 9, 2 ने अधिक आहे म्हणून अधिक 2, 2 ने कमी म्हटलं असतं तर वजा 2 म्हटलं असतं. ओके, भाजकाच्या 9 पटीपेक्षा म्हणजे 9x पेक्षा 2 ने जास्त आहे म्हणून 9x अधिक 2 झालं. आणि आपले जे बाकी आहे, बाकी बाकी काय बाबा 5 सांगितलंय, बाकी 5 आहे. आता इथं एक सूत्र आहे आपल्याला ते माहिती पाहिजे. बघा सूत्र कुठलं आहे, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार, बरं का, हे सूत्र माहिती पाहिजे, भागाकार अधिक बाकी अधिक बाकी. हे सूत्र जर माहिती नसेल ना मित्रांनो तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला देताच येणार नाही, या प्रश्नाचं उत्तर आपण काढूच शकत नाही. त्यामुळे हे सूत्र खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, काय, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी, हे सूत्र कुठेतरी लिहून ठेवा कारण खूप इम्पॉर्टंट आहे. भाज्य काय बाबा आपला, भाज्य जो आहे आपला या ठिकाणी बघा, भाज्य काय 460 ला भागायचं आहे, म्हणजे आपला भाज्य जो आहे तो या ठिकाणी किती आहे 460. ठीक आहे, मग 460 बरोबर भाजक, भाजक किती बाबा x मानलंय, गुणिले भागाकार, भागाकार काय बाबा 9x अधिक 2 आहे अधिक बाकी, बाकी काय बाबा 5 आहे. झालं. आता हे वर्ग समीकरण तयार झालं, होईल इथं एक वर्ग समीकरण तयार, वर्ग समीकरण तयार करायचं आणि त्याला सोडवायचं, संपला विषय, बाकी काय मोठं काम नाहीये. बघा 460 आपल्या जागेवरती, x ने या कंसाला गुणा, x गुणिले 9, 9x चा वर्ग, बरं का, 9x गुणिले x, 9x चा वर्ग अधिक 2 गुणिले x, 2x अधिक 5 जसेच्या तसे. आता 460 अधिक आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा, इथं राहिले 0, बरोबर 9x चा वर्ग अधिक 2x अधिक 5 वजा 460. ओके, आता 0 बरोबर 9x वर्ग अधिक 2x 5 वजा 460, पाचातून 460 जात नाही, 460 मधून 5 गेले वजा 455 राहतील. म्हणजे इथं आपल्याला एक वर्ग समीकरण मिळतंय की बघा समीकरण खूप मोठं मिळतंय, 9x चा वर्ग अधिक 2x वजा 455 बरोबर 0. आता हे वर्ग समीकरण सोडवताना गडबड होते की या वर्ग समीकरणामध्ये खूप मोठ्या संख्या दिसतात, पण टेन्शन घ्यायचं नाही. गुणाकार किती पाहिजे, 455 गुणिले 9, बरं का, 455 गुणिले 9 इतका गुणाकार पाहिजे. ओके, आणि वजा बाकी 2 पाहिजे. आता इथं कसा काढायचा बाबा गुणाकार, तर एक काम करायचं, आता एवढे सगळे अवयव पाडता येत नाही तर थोडंसं जुगाड करायचं. 455ला 5ने भाग जाईल, बघा 5 भागिले 455, बघा 5 9 45, हे 5 आले खाली, परत 5 एके 5, किती 91 गुणिले 5 आणि गुणिले हे 9, आता बघा 9 5 45, 45 आणि 91 हा एक अवयव मिळतो. तर 45 आणि 91, 91 मधून 45 गेले की आपल्याला उत्तर मिळत नाही बरं का. इथं एक अवयव मिळेल 91 गुणिले तुम्ही हा बघा 91 गुणिले 9 5 45, 91 मधून 45 गेल्यावर 2 उरत नाही, त्याच्यामुळे हा अवयव चालणार नाही. आता 91 13च्या पाड्यात येतात, 13 7 91, 13 गुणिले 7 गुणिले 5 गुणिले 9. आता काय जुगाड होतं का बघा, बघा 9 7 63, 9 आणि 7 यांचा गुणाकार 63 बरं का, इथं लिहितो मी 63 आणि 13 गुणिले 5 किती 65, 13 पंचे 65, 9 गुणिले 7 63. बघा 63 गुणिले 65 यांचा जो गुणाकार आहे हाच गुणाकार 455 गुणिले 9चा येणार आहे. म्हणजे मला मिळणारे अवयव 65 आणि 63 आहेत. ओके, आता बघा या दोघांचा जर विचार केला तर हे दोन अवयव मी घेऊ शकतो, किती 65 आणि 63, म्हणजे मला मिळाला 65x आणि 63x. ठीक आहे, आता यांना चिन्ह द्यायचे, दोघांची काय होणार आहे वजाबाकी, म्हणजे दोघांना वेगवेगळी चिन्ह, एकाला अधिक एकाला वजा. तर मोठ्या संख्येला कुठलं द्या, इथं 2च्या अगोदर अधिकचं चिन्ह आहे ते मोठ्या संख्येला द्या आणि लहान संख्येला हे वजाचं. आता मी इथं लिहिताना काय करतो, 9x वर्ग दोघांपैकी मी कोणाला अगोदर लिहिणार, 65ला ना लिहिलं तरी चालेल, पण प्रॉब्लेम असा आहे की 9 आणि 65ला भाग जाणार नाही. 63 जर अगोदर लिहिलं तर 9च्या पाड्यात 63 येतात, म्हणून हे वजा 63 जे आहेत ना 63x त्याला आधी लिहितो आणि नंतर अधिक हा 65x आणि नंतर हे वजा 455 आणि मग बरोबर आपला 0. आता हे दोघं जण याच्यातून कॉमन काढू. आता हे बाकीचं मी रफ करतो. ओके, बाकी तुमच्या लक्षात आलेलं आहे. या दोघांमधून 9 आणि x common निघेल, कारण 9 आणि 63 दोघे सुद्धा 9च्या पाड्यात येतात, म्हणून 9 कॉमन निघतील आणि x पण कॉमन निघेल. 9x common काढला, कंसात 9x वर्गामधला 9 बाहेर आला, x बाहेर आला, म्हणजे फक्त x राहिला, वजा 9 7 63 म्हणून 7 राहिले. आता या दोघांमधून काय कॉमन निघेल, 65 निघू शकतात. 65 गुणिले 7 केलं की 455 होतं. जसं इथं x वजा 7 आलं म्हणून इथं एकटा x आतमध्ये राहू शकतो, त्यासाठी आपण 65 कॉमन काढा आणि कंसामध्ये x वजा 7 बरोबर 0, कारण जे या कंसात आहे तेच या कंसामध्ये येतं. वाटलंच तर एकदा गुणाकार करून बघा, 65 गुणिले 7 जर केलं, 7 5 35 चे 5, हातचे आलेले 3, 7 चकून 42, 42 आणि 3 झाले 45. ओके झालं. मग आता दोन उत्तर येतील, x वजा 7 एका कंसात, दुसऱ्या कंसामध्ये 9x अधिक 65 बरोबर 0. ठीक आहे, आता दोन उत्तर आपली येणार आहे, x वजा 7 बरोबर 0 येईल किंवा 9x अधिक 5 बरोबर 0. ओके, आता काय करू, x वजा 7 बरोबर 0 जे आहे तिथं काय होईल, x बरोबर वजा 7 बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक 7 राहिले. ओके, आणि पलीकडं 9x बरोबर अधिक 5, पलीकडे गेले वजा 5, एक्स आपल्या जाग्यावरती, वजा 5 आपल्या जागेवर, 9 गुणिले इकडे आले भागिले. पण आपल्याला काय सांगितलंय, 460 ला एका नैसर्गिक संख्येने भाग लावायचा आहे. मग वजा 5/9 नैसर्गिक संख्या असेल का? नसेल, म्हणून एक्स बरोबर 7 घ्यायचं. मग आता एक्स बरोबर 7 घेतल्यावर आपल्याला दोन गोष्टी काढायला सांगितल्यात. त्या दोन गोष्टी कुठल्या? पहिली गोष्ट म्हणजे भाजक आणि दुसरी गोष्ट म्हणजे भागाकार. मग आता या ठिकाणी भाजक किती आला बाबा? भाजक काय? एक्स आहे आणि एक्स बरोबर 7, बरं. भाजक किती? 7. आणि भागाकार किती येईल बघा, भागाकार बरोबर 9x अधिक 2, 9x अधिक 2, 9 गुणिले x ची किंमत किती? इथं 7 आहे, म्हणून 9 गुणिले 7 अधिक 2. ओके, 9 7 63 अधिक 2, 63 अधिक 2 किती? 65. भागाकार किती येणार? 65. आता एक वाटलंच तर गंमत करून बघा, कॅल्क्युलेशन करून बघा, 460 ला बरोबर ना, 460 ला कितीने भाग लावून बघा, 9ने किंवा या 7ने, सॉरी 7 आहे ना, x ची किंमत 7 आहे, 7ने भाग लावून बघा 460 ला किती येते बघा, 7 सक 42, 46 मधून 42 गेले, 4 राहिले इथं, बरं का, इथं 0 घेतले, 7 5 35, 40तून 35 गेले 5, बघा भागा बाकी किती आलं? 5 आलं. ओके, आणि इथं 65 आले, इथं 7 आले, तर एकदम करेक्ट उत्तर आहे असं आपण चेक करू शकतो. ठीक आहे, तर मित्रांनो व्हिडिओला पॉज करून तुम्ही हे गणित लिहून घ्या किंवा याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. मी बाजूला झालोय. Yes, okay. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण 17वं गणित बघितले. नक्कीच तुम्हाला हे गणित आवडलं असेल. ऑलरेडी एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला या प्रकारचं गणित येऊन गेलं होतं. I think 2020ला मार्चच्या बोर्डाच्या परीक्षेला हा प्रश्न आला होता. खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर थांबूयात मित्रांनो. जाता जाता एक गोष्ट महत्त्वाची आहे, जर नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचं बेलचं बटन दाबा. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट एक गोष्ट अशी आहे की आपला एक ॲप आहे, मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे आपला ॲप आहे Creative Math Marathi, एक ॲप आहे प्ले स्टोअरवरती. तर तुम्ही प्ले स्टोअरवरती जाऊन आपला ॲप जो आहे तो डाउनलोड करून घ्या, कारण त्या ॲपवरती तुम्हाला एक कोर्स बनवण्यात आलेला आहे गणित भाग 1 आणि 2च्या इम्पॉर्टंट गणिताचा. तो कोर्स तुम्ही बघू शकताय परचेस करून. ठीक आहे मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.